जया एकादशी हा एक अत्यंत महत्त्वाचा हिंदू सण आहे, जो विशेषतः भगवान विष्णूच्या उपास्य रूपांवर आधारित आहे. एकादशी हा पवित्र व्रतांचा दिन आहे आणि प्रत्येक महिन्याच्या शुद्ध एकादशीत हा सण साजरा केला जातो. जय एकादशी हा खास एकादशी म्हणून ओळखला जातो आणि त्याची पूजा भक्ती आणि साधनेसाठी केली जाते. चला तर मग जया एकादशीच्या महत्त्वाबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. जया एकादशीची ओळख. जया एकादशी, जी विशेषतः कार्तिक शुद्ध एकादशीला साजरी केली जाते, हिंदू पंचांगानुसार एक विशेष धार्मिक महत्त्वाची एकादशी आहे. ही एकादशी भगवान विष्णूच्या आराधनेसाठी खास असते. जया एकादशीचा मुख्य उद्देश भगवान विष्णूच्या कृपेला प्राप्त करणे आणि भक्तिरूपाने या व्रताचा पालन करणे आहे. या दिवशी व्रती व्यक्ती उपवास ठेवून विविध पूजा विधी करतात. त्यात विशेष करून विष्णूची आराधना, श्री विष्णू स्तोत्र वाचन, श्रीहरी विठोबाच्या तत्वज्ञानाचा समर्पण असे विविध धार्मिक कार्य केले जातात. 2. जया एकादशीचे महत्त्व. जया एकादशीचे महत्त्व अत्यधिक आहे. हिंदू धर्मानुसार प्रत्येक एकादशीच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने व्रती व्यक्तीचे पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्तीची संभावना असते. जया एकादशी विशेषतः त्याच दिवशी केली जाते ज्या दिवशी संकष्टी चतुर्थी आणि रामनवमी व्रत देखील होते. जया एकादशीला मुक्तिपुरी मानले जाते. यामुळे भक्तांना आध्यात्मिक उन्नती आणि सुखसमृद्धी मिळवण्याची संधी मिळते. विष्णूचे नाम स्मरण आणि विशिष्ट मंत्रोच्चार, स्तोत्र वाचन केले जाते. असे व्रत जीवनातील विघ्न दूर करतात आणि भक्तांना जीवनातील एकवटलेली शांती आणि यश प्राप्त करते. उपवास. जया एकादशीच्या दिवशी उपवास ठेवला जातो. उपवास हा शुद्ध मन आणि पवित्र आचारधर्मासाठी आवश्यक असतो. व्रत यामध्ये साधक किंवा व्रती व्यक्ती विविध तप, पूजा आणि मंत्रोच्चार करतात. विशेषतः भगवान विष्णूच्या नामस्मरणाचा महत्त्वपूर्ण भाग असतो. पूजा विधी प्रत्येक घरात किंवा मंदिरात भगवान विष्णूची पूजा केली जाते. विष्णू स्तोत्र वाचन, हरिविठोबाच्या ध्यानाने हर्षोल्हास करण्यात येते. दान या दिवशी दान देण्याची प्रथा देखील आहे. द्रव्यदान, तांदूळ, तेल, गहू इत्यादी देणे भाग्यवर्धक मानले जाते. मंत्रोच्चार नमो भगवते वासुदेवाय असे मंत्र जपले जातात. 4.
जया एकादशीची पूजा विधी. जया एकादशीच्या दिवशी पूजा करण्याची विधी खालीलप्रमाणे आहे. स्नान. सर्वप्रथम स्वच्छ स्नान करणे आवश्यक आहे. तत्पश्चात एकादशीच्या पूजा स्थानाची तयारी करणे, घरातील पवित्र स्थानात दीप लावणे, भगवान विष्णूची मूर्ती स्थापित करणे किंवा त्याचे चित्र ठेवणे. विष्णू स्तोत्र वाचन. विष्णूचे विविध मंत्र व स्तोत्र वाचन केले जाते. यामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू स्तोत्र इत्यादींचा समावेश असतो. कृपा व आशीर्वाद घेणे. पूजा पूर्ण झाल्यावर भक्त भगवान विष्णूच्या कृपेची प्राप्ती करण्यासाठी प्रार्थना करतात. 5. जया एकादशीचा आध्यात्मिक महत्त्व. जया एकादशी व्रत ठेवणे म्हणजे विष्णूच्या भक्तिरूपाने जीवनातील सर्व विघ्न दूर करणे आणि आत्मिक शांती व समृद्धी साधणे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते, ज्यामुळे शांती, समृद्धी आणि मनोविकारांची निवृत्ती होण्याची संभावना असते. जया एकादशीचे व्रत ठेवणे जीवनासाठी फायदेशीर ठरते.